ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
बारामतीत नक्कीच चाललंय तरी काय? रात्री अकरा वाजता सुरू होते बँकेची शाखा, कोणाला वाटले पैसे, असा मोठा प्रश्न आता शरद पवार गटाकडून विचारण्यात येत आहे. बारामती शहरातील आमराई परिसरातील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा बुधवारी अठरा जून रोजी मध्यरात्री सुरू असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. यानंतर एकच खळबळ उडाली होती. याचा संबंध माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीशी जोडला जात होता. अजित पवार स्वतः या निवडणुकीत उभे असल्याने त्याकडे सर्वांचं लक्ष होतं. यावर आता शरद पवारांनी भाष्य केलं असून बँकेचं नेतृत्व करणारे लोक आहेत, त्यांच्या सूचना असल्याशिवाय कर्मचारी बँक कसं उघडतील असं त्यांनी सांगितलं आहे. शरद पवारांनी बारामतीत प्रसार माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा मध्यरात्री सुरू असल्यासंदर्भात विचारण्यात आलं असता ते म्हणाले की लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा ही बँक रात्री बारा का दोन वाजता उघडली होती. या बँकेत हे दुसऱ्यांदा घडलं आहे. बँक कशी उघडी? बँकेचं नेतृत्व करणारे लोक आहेत, त्यांच्या सूचना असल्याशिवाय कर्मचारी बँक कसं उघडेल? रात्री दोन वाजता लोकांची सेवा करण्याची स्थिती बँकेत दुसऱ्यांदा दिसत आहे, याचा काय अर्थ आहे ते समजेना.